श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अचानक धनलाभ होईल. ज्या गोष्टी सांगितल्या जात आहेत ते प्रभावी आहे आणि ते तोडगे जर तुम्ही केले तर तुमच्या प्रत्येक समस्येवर उपाय निघेल. हे तोडगे स्वामी भक्तच नाही तर इतर कुणीही केले तरीही त्यांच्यासाठी अत्यंत प्रभावी ठरतील. रोज सकाळी श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करा. मन शांत होईल आणि प्रगती होण्याचे मार्ग स्वतः स्वामी दाखवतील. आपल्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर रोज पुसून फुलं, गंध अर्पण करा. मानसिक शांती मिळते. घरातील एखादा कोपरा स्वामींच्या ध्यानासाठी ठेवा. तो कोपरा शक्तिशाली बनतो. स्वामींच्या मंदिरात पाणी आणि फुलं अर्पण करा. कृपा प्राप्त होते. स्वामींचे चित्र स्वयंपाकघरात ठेवा. अन्न शुद्ध राहते. स्वामींच्या नावाचे रोग्याला औषध द्या. सेवा आणि पुण्य मिळतात. स्वामींची दत्त आरती रोज वाचा किंवा म्हणा. घरात सुख शांती मिळते आणि प्रसन्नता वाटू लागते. स्वामींच्या नावाने झाडांना पाणी द्या. निसर्गाची नाते मिळते आणि निसर्गाची सेवा घडते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय 11 वेळा म्हणा. आत्मबल वाढतं. स्वामी मठात, स्वामी मंदिरात एक नारळ आणि खडीसाखर अर्पण करा. अडचणी दूर होतात, इच्छा पूर्ण होतात. स्वामींच्या मूर्तीपुढे गंध, फुलं आणि तुपाचा दिवा लावा. घरात लक्ष्मी टिकते. रोज सकाळी 5 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत पाणी प्या. हे पाणी, हे जल तुमच्या शरीराला आणि मनाला शुद्ध आणि पवित्र करेल. गुरुवारी या गरजूंना पुस्तक द्या अथवा पेन दान करा. शिक्षणात येणाऱ्या अडचणी दूर होतील. स्वामींच्या मूर्तीजवळ कडुलिंबाचे पाने ठेवा. नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरात दररोज स्वामींचा गंध व धूप लावा. वास्तुदोष शमतो. श्री स्वामी समर्थ जप करून गुरुचरित्र वाचा. दैवी बल वाढतं. जर तुम्ही गुरुचरित्र वाचले नसेल तर एकदा तरी अवश्य पठण करा. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या फुलांची माळ स्वामींना अर्पण करा. व्यवसायात प्रगती होते. स्वामी समर्थांचा स्मरणस्तोत्र दर रविवारी वाचा. मन स्थैर्य वाढते. स्वामींना पिवळा आणि नैवेद्य, बेसन लाडू किंवा शिरा द्या. धनलाभ होतो. स्वामींच्या मूर्तीजवळ तुळशीची 5 पाने रोज अर्पण करा. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि ते पाणी नंतर ग्रहण करा. स्वामींना दर शनिवारी उडीद डाळ अर्पण करा. शनिदोष शमतो. स्वामींच्या नावाने रोज एखाद्या पक्षाला दाणे घाला. पूर्वजांचा आशीर्वाद मिळतात आणि काही असे केलेले पापे नष्ट होतात.
जी चुकून आपल्या हातून घडलेली आहेत. स्वामींच्या प्रतिमेसमोर रोज एक लिंबू ठेवा. पुढच्या दिवशी बदला. दृष्ट दोष नाहीसा होतो. घराच्या प्रत्येक पायरीवर श्री स्वामी समर्थ जप करायचा. प्रत्येक पायरी उतरत असताना आपला जपही घडतो आणि मनोबल वाढू लागते. स्वामींच्या मूर्तीला दर सोमवारी गंगाजल शिंपा. अपवित्रता नष्ट होते आणि मानसिक शांती मिळते. कुठल्याही नवीन कामाच्या आधी स्वामींचे स्मरण करा आणि काम निर्विघ्नपणे पार पडतं. रोज रात्री स्वामींच्या चरणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा. रात्रभर रक्षण होईल, मनाला शांतता मिळेल. स्वामींचे नाम घेत दूध पिणं सुरू करा. शरीरात ऊर्जा टिकून राहते. स्वामींच्या नावाचे झाडे लावा आणि संगोपन करा. पुण्यसंचय वाढतो. स्वामी समर्थांना दर गुरुवारी 5 बदाम अर्पण करा. यामुळे आर्थिक अडचणी दूर होताना दिसून येतात. स्वामींच्या मठातही तुम्ही हे करू शकता. स्वामींच्या मूर्तीजवळ एका तांब्यात पाणी ठेवा. वास्तुदोष नाहीस होता आणि घरामध्ये समृद्धी येते. व्यवसायात अडचण असेल तर स्वामींचे नाम घेऊन दुकान उघडा. सौख्य आणि गिराईक वाढू लागतात. पती पत्नींमध्ये मतभेद असल्यास रोज एकत्र बसून 21 वेळा श्री स्वामी समर्थ हा नाम जप करा. प्रेमाने श्रद्धेने केलेला नाममंत्र आणि पवित्र प्रार्थना देवापर्यंत नक्कीच पोहोचवल्या जाते. तुमच्या ज्याही काही अडचणी आहे त्या देवाला सांगा आणि देव तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग नक्कीच देतील. दर मंगळवारी स्वामींच्या नावाने एक रोटी काढा आणि ती रोटी पोळी कुत्र्याला खाऊ घाला. संकट दूर होतात. स्वामी समर्थांच्या मंदिरात पिवळं वस्त्र दान करा. धनप्राप्ती होते. झोपताना स्वामींचे चित्र डावीकडे ठेवा. वाईट स्वप्न थांबतात. आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी स्वामींचे नामस्मरण करा. चुकीचे काही घडू देऊ नका. माझे निर्णय योग्य दिशेने जाऊ द्या अशी प्रार्थना करा आणि निर्णय घ्या. जर तुम्हाला कधी शरीर थकलेलं वाटत असेल तर स्वामींचे ध्यान करत झोपा. झोप गोड लागते आणि थकवा कधी निघून जातो कळणार नाही. तुम्ही जेव्हा सकाळी उठता तेव्हा पुन्हा ताजेतवाने आणि शक्तिदायक वाटू लागते. तुम्ही जर ऑफिसमध्ये काम करता तर स्वामी समर्थाची एक लहान मूर्ती ऑफिसमध्ये ठेवा. व्यापारामध्ये प्रगती यश मिळत राहील. प्रत्येक शुक्रवारी स्वामी समर्थांना गुलाबाचं एक फूल अर्पण करा. यामुळे नात्यांमध्ये प्रेम वाढतं आणि लक्ष्मीमाता प्रसन्न होते. स्वामींच्या मंदिरात तांदूळ आणि डाळीचे दान करा. अन्नात भरपूर आणि खूप काही यश मिळू लागते. भरभराट घरात नांदू लागते. पतीच्या यशासाठी पत्नीने गुरुवारी स्वामींना एक तुपाचा दिवा लावा. कामात पतीच्या उन्नती होत जाईल. आर्थिक अडचणी संपून स्थैर्याची प्राप्ती होते. विपुलता वाढी लागते.
स्वामींचा दत्तमंत्र सकाळी 11 वेळा म्हणा. मानसिक शांती आणि आत्मविश्वास मिळतो. त्यामुळे स्वामी सर्व काही कार्यात यश देतात. घरात जात असताना स्वामींचे नाम जप सुरू ठेवा. आर्थिक चक्र सुरू राहतं. दर गुरुवारी एका गरजू स्त्रीला पिवळं वस्त्र द्या. लक्ष्मी कृपा होते. व्यवसायाच्या सुरुवातीला स्वामींचं स्मरण करून फूल वाहा. काम सुलभ होते. तणाव दूर करण्यासाठी स्वामींचे भजन ऐका. मन प्रसन्न राहतं. तारक मंत्र ऐका. तारक मंत्र म्हणा. त्यामुळे मन प्रसन्न राहतं. आपल्या कार्यात ऊर्जा प्राप्त करायची असेल तर तारक मंत्र म्हणत राहा. त्यामुळे तुम्ही अधिक ऊर्जा एकत्रित कराल आणि मन शांत राहील. नवीन नात्याची सुरुवात करताना स्वामींच्या चरणी नमस्कार करा. संबंध दृढ राहतात. स्वामींच्या नावाने घरात एक पांढरा रंगाचा रुमाल ठेवा. शांतता आणि समृद्धी वाढत जाते. स्वामींच्या नावाने आठवड्यातून एक वेळ भजन करा. कुटुंबात आनंद टिकून राहतो. व्यवसायातली मंदी कमी होते आणि स्वामींचे चित्र कॅश काउंटरसमोर ठेवा. नफा वाढत राहतो. दर गुरुवारी स्वामींना शेंदूर लावा. आंतरिक ऊर्जा वाढते. घरामध्ये नकारात्मकता वाटत असेल तर स्वामींचं गंध लावा. वातावरण पवित्र राहतं. कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर स्वामींचे नामस्मरण करा आणि त्रिकाल संध्यावंदन करा. विघ्न टाळल्या जातात. पैशांची बचत होत नसेल तर स्वामी समर्थांचा जप करा. तर पिके बँकमध्ये नाणं टाका. धनसंचय वाढतो. दर गुरुवारी बांधवामध्ये गोड बोलून संवाद साधा. नाते टिकून राहतं आणि वाद नष्ट होतात. पतीने पत्नीला स्वामींचा एक छोटा चित्र भेट द्यावा. प्रेम वृद्धिंगत होतं. व्यवसायात सुरू करताना स्वामींचा ओम श्री दत्ताय नमः मंत्र जपा. कार्याला शुभ फळं मिळतात. श्री स्वामी समर्थांचा फोटो घराचे मुख्य दरवाजाजवळ लावा. प्रत्येक गुरुवारी चिंतन नामस्मरण करा. अडथळे दूर होताना पहा. दर सोमवारी सफेद फुलं स्वामींना अर्पण करा. घरात सुख समृद्धी टिकून राहते. दुधात कुंकू टाकून स्वामींच्या मूर्तीला टिळक करा. संकट दूर जातात. दर गुरुवारी गरजूंना खिचडी वाटा. पितृदोष नाहीसा होतो. स्वामी समर्थांचा आर्थिक संग्रह म्हणा. मनाला स्थैर्य राहते. स्वामी समर्थ मंदिरात प्रत्येक मंगळवारी फुलं अर्पण करा. नकारात्मक शक्ती दूर राहतात. रोज रात्री झोपताना स्वामी समर्थ नाम उच्चार करत झोपा. भीती दूर होते. झोप चांगली लागते. शिवाय कोणत्याही गोष्टींची चिंता राहत नाही. सर्व स्वामी ठीक करतील असा दृढ विश्वास बनतो.
घरात स्वामींचे नामस्मरण चालू ठेवावा. वातावरण पवित्र राहतं. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, कारण स्वामी समर्थ या नावाची मंत्राची शक्ती फार मोठी आहे. स्वामी समर्थांबद्दल ही माहिती, हे तोडगे तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ओम स्वामिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. आपल्याला प्रगती, सुख, समाधान, आरोग्य आणि धन विपुलता प्रदान करो हे स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.